आपली प्रत्येक महिन्याला एकदा जेंट्स पालकांची मिटिंग होईल, एकदा माता पालकांची होईल, पण माता पालकांची जास्त होईल, कारण प्री प्रायमरी सेक्शनमध्ये पुरुषांचा रोल फार कमी असतो. त्यांना काय घेणं देणंच नसतं. हां सर, किती फी आहे तेवढी घ्या आणि तेवढं ते बघा. आता सुद्धा 4-5 जण, सर जरा जायचंय. अहो, ज्याच्यासाठी आपण करतोय ना तेच आपण हरवून गेलोय, तेच विसरलोय. सुरुवात आहे, शाळेची सुरुवात आहे. म्हणजे सुरुवात जर या पद्धतीने असेल तर त्याचा शेवट कसा? आणि तुम्हाला सांगू का, या वर्षी पण बऱ्यापैकी मी ब्लॅक लिस्ट तयार केली. टीचरची ब्लॅक लिस्ट असते, स्टुडंटची ब्लॅक लिस्ट असते, पॅरेंट्सची ब्लॅक लिस्ट असते. जे जे त्या त्या टप्प्यामध्ये बसणार नाही त्यांना इथं कसल्याही प्रकारचं प्रवेश नाही, लक्षात ठेवा. स्पष्ट पहिल्या दिवशी सांगतोय मी तुम्हाला. हा, तुमच्याकडून येणाऱ्या सूचना 100% आमच्याकडून कव्हर होणार आहेत. उलट गेल्या वर्षीच्या जुन्या पालकांना मी धन्यवाद देईल, कारण त्यांनी गेल्या वर्षी आम्हाला खूप समजून घेतलंय. खूप म्हणजे 4 महिने सकाळची शाळा, आमचा शौर्य तर उठायचाच नाही. एक दिवस शौर्यच्या पप्पांनीच मला सांगितलं, सर कधी दुपारची आपलं होणार आहे? अहो उठतच नाही पोरगा, असं उठवलं तरी मान टाकतंय असं खाली, झोप होत नाही. खरं आहे, अगदी खरं आहे.
कल्याणी आठवले.
विषय काय होतो, तुमच्या सूचनेचा आदरच होणार, पण कुठल्या चांगल्या सूचनेचा. त्याच्यामुळं मी तुम्हाला अजूनही सांगतो, माझ्याकडं मुलांपेक्षा मी पालकांवर जास्त काम करण्याचा प्रयत्न करतो, कारण पालकांना थोडं माहीत नसतं. तुम्हाला आता इथं सांगितलं मॅडमनी काय होणार आहे. हे बुक्स आहे, हे बुक्स ज्यावेळेस हातात येतील ना त्यावेळेस पहिल्यांदा त्याच्या अनुक्रमणिका एकदा बघून घ्या. सर आम्हाला कुठं वाचायला येत, तुम्हाला नसेल येत मुलाच्या आईला येईल, आईला येत नसेल तर वडिलाला बघा, वडिलाला येत नसेल तर त्याच्या बहिणीला बघायला लावा. घरातल्या कुणाला ना कुणाला तरी 100% येत असतं. पहिल्यांदा हे बुक्स आहे, कॉस्टली बुक्स आहेत हे, 800 900 1000 रुपयाची पुस्तकं आहेत. आणि मगाशी सहज मॅडम म्हटल्या की त्याचा पेज ना पेजचा वापर होणार आहे. मी गेल्या वर्षी सुद्धा उदाहरण दिलं, हे दिलेलं पुस्तक त्याच्या पेज ना पेजवरती काम होणार आहे. आणि जर त्या पुस्तकाचं जर काम नाही झालं तर एप्रिलमध्ये मला तुम्ही सांगा. म्हणजे मी काय सांगतोय तुम्हाला, ज्या तुमच्या नोटबुक आहेत त्या नोटबुक आणि ही बुक्स ह्या सगळ्या व्यवस्थित त्यांच्यावरती काम होणार आहे. यावर्षी, गेल्या वर्षी तरी टीचर होते, परंतु यावर्षी त्यांना असिस्टंट टीचर पण आहे. म्हणजे त्या शिक्षकांचं अजून काम हलकं होईल, मुलांकडे अजून जातीनं लक्ष देता येईल. म्हणजे आपण आता यावर्षी शिक्षकांना आणखीन जोडीला असिस्टंट टीचर दिलेले आहेत, जेणेकरून त्यांचा जो अभ्यास आहे, नोटबुक सेट करण्याचं काम असेल, वैयक्तिक काही मुलं थोडीशी अध्ययन अक्षम मुलं असतील त्यांच्याकडे अजून जादा वेळ देता येईल. आणि सगळ्यात मी तुम्हाला सांगतो, प्री प्रायमरीला त्यांना ऍक्टिव्हिटीतून जास्त शिक्षण कसं देता येईल, डिजिटल कसं देता येईल. डिजिटल म्हणजे थोडंसं ई लर्निंगच्या माध्यमातून. मुलांना टीव्ही फार आवडतो बघा, कार्टून लावा, जेवायला नसलं तरी चालेल, पण कार्टूनकडे बघायला लागलं तरी सगळं लक्ष कार्टूनकडे असतं. आपल्याला थोडंसं डिजिटल एज्युकेशनकडे यावर्षी वळायचंय. प्री प्रायमरी सेक्शनला पूर्ण अभ्यासक्रम आपण डिजिटलच्या माध्यमातून घेणार आहे, ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून घेणार आहे. स्पोर्ट्स, त्यांना ग्राउंड जेवढं जास्त खेळायला मिळेल याच्याकडे विशेष लक्ष दिलं जाणार आहे. दुसरी गोष्ट, जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला इथून पुढचा, आजच्या पहिल्या मिटिंगला मी टार्गेट सांगणार नाही, परंतु पुढच्या महिन्यातल्या मिटिंगला टार्गेट सांगितलं जाणार आहे. प्रत्येक मंथ वाईज टार्गेट सांगणार आहे तुम्हाला की सब्जेक्ट वाईज काय होणार आहे महिन्याभरात आणि ते किती मुलांनी ग्रास्प केलंय, हे आपण पण मूल्यमापन विद्यार्थ्यांचं घरी पण करायचंय. कुठली अडचण असेल मुलाची, पहिल्यांदा तुम्ही तुमच्या टीचरला बोला. 100% मी सांगतो, ते माझ्यापर्यंत यायची गरज पण पडणार नाही, कारण आता आपण थोडीशी HOD system करणार आहे. प्री प्रायमरीचे सगळे टीचर, त्यांच्यावरती एक हेड, तसंच 1 ते 4 मध्ये सगळे शिक्षक, त्यांचा एक HOD, 5 ते 9 त्यांचे सर्व टीचर आणि त्याच्यावरती एक HOD, नंतर प्रिन्सिपल असणार आहे. त्याच्यामुळं थोडंसं चांगल्या पद्धतीचं एक नियोजन राहील आणि तुम्ही तुमच्या क्लास टीचरची थोडंसं समजून घ्या, त्यांना सांगा. फक्त सरांनी आता सांगितलं म्हणजे रात्री 9 वाजल्या तरी मॅडमला फोन करायचा, सकाळी 6 वाजता फोन करायचा, अजिबात नाही. 7, 7:30 वाजेपर्यंत तुम्हाला जी काय अडचण असेल ते तुम्ही बोलू शकता. अन्यथा हां, मला तुम्ही रात्री 12 वाजता फोन करा, मला काही अडचण नाही, मला काही एक अडचण नाही. एक व्यवस्थित सांगतोय तुम्हाला मी, हे तुम्हाला या पद्धतीनं जावं लागणार आहे. तुमची अडचण असेल पहिल्यांदा ऑफिसमध्ये मांडा, नाहीतर तुम्ही डायरेक्ट आलाय, तुम्ही डायरेक्ट क्लासमध्ये गेलाय, चालणार नाही. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या आल्यानंतर तुमचं काय असेल, आणि यावर्षी आपण फक्त शनिवार ठेवला. ध्रुविका, थोडंसं बाहेर नाही, तिला बाहेर नाही.
घसरगुंडी ठेवली मावशीने, ध्रुविका जा.
हां, जा. फक्त आठवड्याचा एक शनिवार आहे आणि दुपारी 2 ते 5 या वेळेमध्ये शाळेमध्ये पालकांनी यायचंय. नाहीतर सोमवारी आलाय, मंगळवारी आलेत, गुरुवारी पण आलेत, सर चाललो होतो बारामतीला, जाता जाता जाऊ म्हटलं, जमणार नाही. फारच इमर्जन्सी असेल, फार इमर्जन्सी की आता गरजच आहे, 100% आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुमच्या वैयक्तिक मुलांच्या कामासाठी फक्त सॅटरडे हा एकच वार असणार आहे की पालकांना ऑफिसशी भेटण्याची वेळ तेवढीच असेल. अन्यथा यावर्षी फार मोठं आव्हान आहे. तुम्हाला माहीत नाही या वर्षीची प्रवेश प्रक्रिया कशी घेतली ती. या वर्षीची प्रवेश प्रक्रिया अशी घेतली, पहिलीपासून 9 पर्यंत आपण एंट्रन्स टेस्ट घेतली होती विद्यार्थ्यांची, चाळणी परीक्षा घेतली होती. आपण यावर्षी 350 ॲडमिशन दिलेत, त्याच्या चौपट विद्यार्थी आपल्याकडे आले होते. 350 विद्यार्थ्यांच्या किती पट? चौपट विद्यार्थी आपल्याकडं शाळेमध्ये अप्लाय केलं होतं त्यांनी. त्यातले फक्त 350 विद्यार्थी घेतलेत. पहिले 350 अधिक हे 350 अशी 700 विद्यार्थ्यांची प्रत्येक विद्यार्थी शाळे वर्गामध्ये 30 विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ आहे. त्याप्रमाणे आपण यावर्षी नियोजन केलंय. त्याच्यामुळं फार मोठं आव्हान आपल्या पुढं आहे. त्याच्यामुळं पालकांनी पालकाच्या भूमिकेत राहायचंय. हा, त्याला बाहेर नाही गडबड करायला लागलं की थोडंसं बाहेर फिरून आणायचं. आणि आज आपण काय सांगितलं होतं, फक्त पालक मिटिंग आहे. पालक मिटिंग आहे म्हणल्यानंतर विद्यार्थ्याला आणायचंच नाही. ते साधं गणित आहे, साधं गणित आहे, ते समजलं पाहिजे. आणि असं पण झालंय, काय सर 1 मे पासून ते 30 आता मे पर्यंत एवढं गोंधळ झालाय ना घरी, कधी एकदाची शाळेत जाते, असं पण झालंय जरा. काय कामच करून दिलं नाही आम्हाला. अहो आपल्याकडे एक आहे, ते एक आपलं पोर भांडावून सोडतंय, तिथं 30 विद्यार्थ्यांनी त्या मॅडमचं डोकं जाग्यावर राहील का? राहील का जागेवर? अजिबात राहणार नाही. तुम्ही आता फक्त माझे बघा, नर्सरीच्या क्लासच्या मॅडमची अवस्था 15 दिवस बघायची तुम्ही.
नोकरी नसलेली चालेल, नोकरी नसलेली चालेल. आणि एक सांगतो, या वर्गामध्ये संयम आहे ना, संयम सगळ्यात मोठं काम संयम करतो. इथं का संयम सुटला की विषय संपला. पोरग शाळेकडे बघणार पण नाही, बघणार पण नाही. आईच्या भूमिकेत राहावं लागतं या वर्गामध्ये. त्या मॅडमला आईच्या भूमिकेत राहावं लागतं, म्हणजे आईची जागा त्या मॅडमकडे येते. मग त्याच्या खाण्यापिण्याच्या बाबतीत असेल, त्याच्या सवयीच्या बाबतीत असेल. आता मगाशी सांगितलं की एक पॅन्ट बॅगमध्ये द्यायची म्हणजे द्यायची. आणि मी अजूनही सांगतो, यावर्षी म्हणजे जवळजवळ 95% विद्यार्थी स्कूल बसनं आपल्या शाळेमध्ये येतात. सोमवारी सांगितलंय ना, बुधवारी सांगितलंय ना, शुक्रवारी सांगितलंय ना, तोच ड्रेस घालायचा. स्कूलचा ड्रेस म्हणजे तेच. नाही होते काल काय झालं, आम्ही गावाला गेलतो आणि ते तिथंच राहिलं आणि तिथंच ते खराब झालं. 100% विद्यार्थी माघारी पाठवणार. 1001% मी काय सांगतोय, रिटर्न विद्यार्थी पाठवणार. मग तुम्ही म्हणणार, सर काय तुमच्याकडे काय माया प्रेम जिव्हाळा काय आहे का, काय शिल्लक बिल्लक काय ठेवलाय का नाही तुम्ही? सगळं आहे माझ्याकडे. परंतु कुठंतरी अहो तुम्हाला बघा, तुमच्या वर्गात 30 विद्यार्थी ड्रेसमध्ये आले आणि एकच वेगळं आलंय. हा वाढदिवस असू द्या, 100% त्याला छान ड्रेस घालवा. आणि वाढदिवसाला सुद्धा कोणत्याही प्रकारचं चॉकलेट, कोणत्याही प्रकारचा केक अजिबातही वापरायचा नाही. आपलं पण दात खराब आणि अख्ख्या शाळेचं पण दात खराब, अजिबात आपल्याला करायची नाही. एक 10 रुपयाचं पुस्तक शाळेमध्ये पाठवा. आपण आता तरंग वाचनालय यावर्षी सुरू करणार आहे. पुस्तकं उपडी ठेवणार आहे. पोरग पुस्तक घेईल, पुस्तक वाचल आणि पुन्हा तारावरती ठेवेल. आपण यावर्षी 600-700 मुलं आहेत, 700 पुस्तकं 10 रुपयाची 700 पुस्तकं शाळेमध्ये वर्षभरात येतील. खूप मुलं त्यांची वाचन संस्कृती सुधारेल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, छोटे छोटे उपक्रम असतात. म्हणून तुम्हाला सांगतो, ही पुस्तकं तुम्हाला पुढच्या आठवड्यात मिळतील. तुमच्या ग्रुपवरती सांगितलेत नोटबुक कशा घ्यायच्या, कोणत्या घ्यायच्या, कोणत्याही दुकानात घ्या, जिथं तुम्हाला स्वस्त बसेल तिथं घ्या. गावडे सरांनी सांगितलंय साकल्पमध्येच घ्या, अजिबात नाही, तिथं तर जाऊच नका. तुम्हाला अजून दुसरीकडे कुठं 2 पैसे आपले वाचतील तिथं तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या. बूट सांगितलाय ब्लॅक कलरचा, शूज सांगितलाय, त्याला खून करून द्या. खून बाहेरच्या बाजून नका करू, बाहेरची खून खराब होऊन जाते. कुठेतरी जो बेल्ट असतो वरचा, जे स्टिकर चिकटतं ना, त्याच्या आतल्या बाजूला कुठेतरी खून करून ठेवा. 8 दिवस आता तेच असतं आमच्या मागे, सर हे जर त्याला गेलं त्याचं ह्याला गेलं, असं होऊ देऊ नका. टिफिन सांगितलाय व्यवस्थित द्या.
त्याचा आकार व्यवस्थित द्या. मेनू कार्ड प्रमाणे टिफिन आला पाहिजे. चेक होणार आहे सगळं. एकदा दोनदा 100% अडचण असेल, मान्य केली जाईल, परंतु एकाच विद्यार्थ्याची वारंवार त्याच त्याच गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. शाळेचे रूल्स आणि रेग्युलेशन्स सगळ्यांना पाळावे लागणार आहेत. जसं तुम्हाला पाळावे लागणार आहेत तसं आम्हाला पण पाळावे लागणार आहेत. कारण आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा खूप चांगला आहे. आपल्याला खूप ताकदीनं काम करायचंय. खूप ताकदीनं म्हणजे प्रचंड ताकदीनं आपल्याला काम करायचंय आणि त्या ताकदीच्या कामासाठी तुमचं सहकार्य फार महत्वाचं आहे. पालकांचं सहकार्य जर व्यवस्थित नसेल, नेहमी मी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला टेबलाची उपमा देतो. कायम माझं बोलणं असतं, टेबल चार पायावरती उभा आहे. त्यातला एक पाय पालकांचा आहे, दुसरा विद्यार्थ्यांचा आहे, तिसरा शिक्षकांचा आहे आणि चौथा प्रशासनाचा आहे. त्यातला एक जरी निकळला तरी तो टेबल व्यवस्थित उभा राहू शकत नाही. ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या भूमिकेमध्ये व्यवस्थित काम करायचं आहे. आणि आपण यावर्षी जे शिक्षक घेतलेत, प्रचंड शिक्षक आपल्याकडं मुलाखतीसाठी आले ते, डेमोसाठी आले होते, परंतु त्यातले काही शिक्षक आपण निवडलेत आणि निवडण्यामध्ये खूप असे निकष लावलेले होते आणि त्या निकषामध्ये, माझ्या निकषामध्ये म्हणजे बघा, गावडे सरांच्या निकषात बसायचं म्हणजे फार वेगळा विषय आहे. आणि त्या निकषामध्ये जे बसलेले हे शिक्षक आपण यावर्षी घेतलेले आहेत, काम करताना त्यांच्याकडून अनावधानानं एखादी चूक पण होऊ शकते, पण त्यांना पहिल्यांदा समजून घ्या, त्यांना संधी देऊ आपण चांगल्या पद्धतीनं. दिलेला जो होमवर्क आहे तो 100% चेक होणार आहे, त्याच्यावर सूचना येणार आहेत. त्या सूचना घरी गेल्यानंतर पहिल्यांदा पालक म्हणून आपली भूमिका काय आहे माहिती का? आज काय झालं शाळेमध्ये हे तुम्ही रोजच्या रोज पाहायचंय. नाहीतर होय अहो गावडे सरांच्या शाळेत टाकले आता काय असं पण असतं, काय काय बघायची गरज नाही आता, फार काय बघायची गरज. अहो आम्ही निश्चिंत झालो. कशाच निश्चिंत झालो? म्हणजे सरांच्या शाळेत टाकलं की निश्चिंत आहे का? अजिबात नाही, अजिबात निश्चिंत व्हायची गरज नाही. तुम्हाला पालक म्हणून फार मोठी भूमिका बजावावी लागणार आहे. दिलेला अभ्यास व्यवस्थित रोजचा पाहायचा आहे. सुरुवातीला अडचण आहे त्यांना, आता एक महिना दीड महिन्याचा गॅप पडलाय. आता 1 तारखेपासून 15 तारखेपर्यंत शाळा पूर्वतयारी असणार आहे. 15 दिवस काय असणार आहे? शाळा पूर्वतयारी असणार आहे.
शाळा पूर्वतयारी.
थोडंसं अवलोकन होईल, गेल्या अभ्यासक्रमाचं अवलोकन होईल आणि नंतर 15 तारखेपासून आपल्या खऱ्या अभ्यासाला सुरुवात होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखीन सांगतो, विद्यार्थ्यांचं गैरहजेरीचं प्रमाण शून्यावर असणं गरजेचं आहे.
आपण यावर्षी विद्यार्थ्यांना पण पुरस्कार देणार आहे. जे विद्यार्थी 100% हजर आहेत वर्षभर, एकही दिवस, अशी मुलं आहेत आपल्याकडं. गेल्या वर्षी माझ्याकडे अशी प्रचंड मुलं आहेत, एकही दिवस शाळेमध्ये गैरहजर नाहीये. किती कौतुक करायला पाहिजे त्या पालकांचं पण आणि विद्यार्थ्यांचं पण. म्हणजे कधी कधी स्वतः आजारी असताना सुद्धा शाळेमध्ये इथं येऊन तासभर 2 तास उपस्थिती लावून पुन्हा रेस्टला घरी गेलेले. आपल्याला मुलांना मगाशी मॅडमच्या बोलण्यामध्ये आलं की आपल्याला पॉझिटिव्ह राहायचंय, 100% मुलांची तुलना करायची नाही. ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि हा वर्ग याला नेहमी माझ्या बोलण्यामध्ये असतं की प्री प्रायमरी सेक्शन हा शाळेचा आत्मा असतो. या वर्गामध्ये या 3 वर्षामध्ये जर विद्यार्थ्यांवरती काम झालं ना, त्याला पुढं बघायची गरज नाही. तर सम्राटचे पप्पा बसलेत बघा, सम्राट यशवंत देवकाते, म्हणजे गेल्या वर्षी त्याने आपल्याकडे LKG ला ऍडमिशन घेतलं होतं. आज त्या विद्यार्थ्याची गरज आहे. आता त्याला सेकंडला जाऊन जरी बसवलं ना, म्हणजे माझ्या दृष्टीने सांगतो, तो विद्यार्थी कुठं आहे आता HKG ला गेलाय, पण आता सेकंडला जरी नेऊन बसवलं तरी मला वाटते काय अडचण यायची नाही. म्हणजे अशी जर मुलं आपल्याला, मी म्हणजे त्याचं एक फॉर एक्झाम्पल उदाहरण दिलंय, अशी आपली 85% 90% मुलं आहेत की आपल्याला, आम्ही आता 4 दिवस शिक्षकांचं ट्रेनिंग घेतलंय बरं का Karishma, आम्ही 4 दिवस शिक्षकांचं ट्रेनिंग घेतलंय जुन्या नवीन. आपल्याला मुलांना कुठे न्यायचंय, शासनाचं धोरण काय आहे, मला काय वाटतं विद्यार्थ्यांबद्दल, मुलं कोणत्या पातळीवरती गेली पाहिजेत. म्हणजे माझा असा माणूस आहे, आपल्या वर्गातल्या जी इयत्ता आहे त्यातल्या 85% विद्यार्थ्यांनी पुढच्या इयत्तेचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे जर आपली नर्सरीत मुलं असतील तर त्यातल्या 85% विद्यार्थ्यांनी एप्रिलपर्यंत LKGचा अभ्यास करणं अपेक्षित आहे. म्हणजे तेवढी त्यांच्याकडं पॉवर आपल्याला त्या आमच्यामध्ये आणायची आहे.
ग्रास.
म्हणजे आमच्या आता नवीन ट्रेनिंगच्या भाषेमध्ये पिसा लेवलला विद्यार्थी आणायचे. तुम्हाला ते पिसा वगैरे काय समजणार नाही, पण मी तुम्हाला सांगतो एक्स्ट्रा ऑर्डिनरी मुलं, हा शब्द समजेल तुम्हाला, एक्स्ट्रा ऑर्डिनरी नुसती अभ्यासातच नाही, त्यांच्याकडे जे सुप्त गुण आहेत, वेगवेगळे गुण असतात, प्रत्येकाकडे असतात, प्रत्येकाकडे ते शोधायचे, वेचायचे आणि त्या सुप्त गुणांना वाव द्यायचा आहे. कुणाला डान्स छान येतो, कुणाला Karishmaताईंसारखं खूप सुंदर वक्तृत्व करता येतं, कोण खेळात पुढं असतो, कोण गायनात पुढं असतो.
कुणाला वाचनात खूप वाचन करू वाटतं, खूप वाचा वाटतं, खूप. कुणाला लेखन करायला आवडतं, कुणाला कविता करायला आवडतात, कुणाला वस्तू बनवायला आवडतात, कुणाला चित्रकला आवडते, कुणाला कला करण्यामध्ये आनंद असतो. म्हणजे त्याला आपल्याला त्याच्याप्रमाणे शिक्षण द्यायचं आहे. जर त्याच्याप्रमाणे त्याच्या आवडीप्रमाणे जर आपण त्याला घ्यायला गेलो ना, तर शाळा त्याला हवीहवीशी वाटते, हवीहवीशी वाटते. कधी सकाळी होती आणि मी कधी शाळेत जातोय. आणि जर त्याच्या आवडीप्रमाणे दिलं नाही, सारखंच त्याला जर आपण निगेटिव्ह करायला लागलो. आणि तुमचं कसं आहे माहिती का, थोडंसं खेकासणं कमी करा विद्यार्थ्यांवरती, खेकासणं काय करा, कमी करा. त्याला पॉझिटिव्ह बोला, त्याला जवळ घ्या, आईची माया द्या. नाहीतर काय, 2 वेळा सांगते, 3 वेळा सांगते, धरलं की बडवायचं काम आहे. जेवढं तुम्ही जास्त बडवणार आहे ना, तेवढा उलटा इफेक्ट होतो. आणि तुमचं मारणं आणि शिक्षकाचं मारणं फार फरक आहे. मी एखाद्या विद्यार्थ्याला मारलं ना, कारण माझ्या 25, 26, 27 वर्षाचा अनुभव सांगतो, 5 मिनिटात ते मूल पुन्हा माझ्याजवळ येतं, किती लगे 5 मिनिटात विसरून जातं. परंतु तुमचा मार कायम लक्षात राहतो त्याच्या, तुमच्याबरोबर बोलणार पण नाही ते. आणि मग आई नकोशी वाटते, वडील नकोशी वाटतात. आपल्याला तसं करायचं नाही. आपल्याला त्याला मायेनं, प्रेमानं त्याला जवळ घेऊन, त्याच्या अडचणी समजावून घेऊन आपल्याला मुलांना घडवायचंय. आणि 100% मी तुम्हाला सांगतो, कारण शाळेची सुरुवात ही प्री प्रायमरी सेक्शन पासून होते. पहिली मीटिंग पण मी, मला काय 1 ते 4ची पण मीटिंग मी आज घेऊ शकलो असतो, परंतु पहिल्यांदा प्री प्रायमरीच्या पालकांची मीटिंग आज 1 तारखेला, 2 तारखेला 1 ते 4ची, 3 तारखेला 5 ते 9ची, मी असं शेड्यूल ठेवलंय, जेणेकरून सर्व पालकांपर्यंत आपल्याला वर्षभर काय काम करायचंय हे तिथपर्यंत पोहोचेल. दुसरी गोष्ट, ज्या गाड्या आहेत, आम्ही आता जसजशी ऍडमिशन झालेत, जुनी ऍडमिशन, नवीन ऍडमिशन, त्याच्या याद्या बनवलेत. ज्यांना कुणाला तुमचे रूट आम्ही ठरवलेत, परंतु तुमचा नेमका मुलगा कुठे आहे हे आम्हाला फार अजून माहीत नाही. तर जाताना तुम्ही थोडंसं इथं ड्रायव्हर नवीन बसलेले आहेत, जुने बसलेले आहेत, ऑफिसशी संपर्क साधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, थोडंसं यावर्षी फार मोठा व्याप आहे. गेल्या वर्षी आपल्याकडे 3-4 गाड्या होत्या, ह्या वर्षी 10 गाड्या आहेत, 10 ड्रायव्हर आहेत. त्यांचं शेड्यूल आपल्याला बसणं गरजेचं आहे. जे काही ठरलं असेल 1 ते 10 तारखेच्या आसपास त्यांची काही फी असेल ती ॲडव्हान्समध्ये 2-2 महिने भरा अगोदर ॲडव्हान्समध्ये. म्हणजे माझी तुम्हाला एक विनंती असेल की 2 महिने अगोदर भरा, म्हणजे 2 महिने ते सगळं जो काही विषय आहे तो चालण्यासाठी ते सगळं व्यवस्थित पार पाडणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या वर्षीची LKGची आणि HKGची जी मुलं आहेत त्यांनी अजून न्यू ॲडमिशन घेतलेलं नाही. न्यू ॲडमिशन म्हणजे काय, तर त्यांनी पुन्हा फॉर्म भरायचा आहे, तिथली प्रवेश प्रक्रिया कंप्लीट करायची या 2-3 दिवसात. आता जी नवीन ॲडमिशन झाले त्यांनी सगळं काम पूर्ण केलंय, पण आपले जे जुने पालक आहेत त्यांनी अजून प्रवेश घेतलेला नाही. अजून आम्हाला माहीत पण नाही की कोणाला एखादा असं पण असेल, पण परस्पर पण गेला असेल आणि आपण इकडे पटावरती विद्यार्थी घेऊन ठेवलेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, या वर्षी जसं LKG पहिली ते नववीसाठी जसे चौपट विद्यार्थी आपल्याकडे आले होते, तसे प्री प्रायमरीसाठी सुद्धा आपल्याकडं वेटिंग लिस्ट आहे. आत्ता सध्या आपल्या वर्गामध्ये फक्त 30 विद्यार्थ्यांचे वर्ग केलेत. ते पण सांगतो, नर्सरीचा एक क्लास आहे, LKGचे 2 क्लास आहेत आणि UKGचे 2 क्लास आहेत. असे 5 क्लास आपले प्री प्रायमरीचे असणार आहेत. आता त्याच्या पुढची एक गंमत सांगतो, यावर्षी अजून थोडीशी एक आपली अडचण निर्माण झाली. या ठिकाणी फक्त नर्सरीचा क्लास 3 तारखेला भरणार आहे, फक्त नर्सरीचा सांगतो मी. आणि LKG आणि HKGचे 4 क्लास आपल्याला आपण दुसरीकडे एक व्यवस्था केली, खूप सुंदर व्यवस्था केली. तर इथं कोपऱ्यामध्ये टाकळींचा तिथं एक बंगला आहे, त्याच्या खाली फार मोठी म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात फार मोठा एक हॉल आहे. तो मी या सुट्टीमध्ये सगळं तिथं तयारी केलेली आहे. ग्राउंड वगैरे खूप छान आहे, सगळी सुविधा आहे व्यवस्थित, मुलांना घरी असल्यासारखं वाटेल थोडंसं. त्या पद्धतीनं आपल्याला तिथं विद्यार्थ्यांना सोडवायचं आहे. इथून पुढं LKG आणि HKGच्या मुलांना आपल्याला या वर्षी आपल्याला तिथं मुलांचं ते नियोजन केले. गाड्या सगळ्या तिथं जाणार आहेत, मुलांना तिथं घेतलं जाणार आहे. जरी तुम्हाला कधी भेटायचं असेल नाही तर तुम्ही इथं येणार. मी तुम्हाला काय सांगितलंय, शनिवार शिवाय पालकांनी आपल्याकडं आता यायचं नाही. फार इमर्जन्सी असेल फोन करा, काय अडचण असेल तरी पण तुम्ही भेटा. या पद्धतीने मी तुम्हाला थोडंसं शेड्यूल सांगितलेलं आहे. कोणाची अडचण असेल फक्त एकच सांगतो, गुणवत्तेला तडजोड असणार नाही. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये तडजोड केली जाणार नाही. त्या तडजोड करत असताना गुणवत्तेमध्ये पालक अडसर करत असतील, मला चालणार नाही. जे सांगितलंय ते व्यवस्थित टायमिंगमध्ये. हां, आम्ही काम करत असताना तुमच्या काही सूचना असतील, 100% आपल्याकडं इथं एक आपण सूचना पेटी पण टाकली, तयार केली. तुम्हाला वाटलं कधी समजा मी नाही समजा अचानक पण तुम्हाला भेटायचं होतं, बिनधास्तपैकी तुम्ही लेखी सूचना तुमची त्या पेटीमध्ये टाका. 4 दिवसाला ती पेटी मी उघडणार आहे. त्या सूचना आणि तुमच्या सूचनेचं आदरच केला जाणार आहे, लक्षात ठेवा. तुमचं काही असू द्या, त्याप्रमाणे फक्त व्यवस्थित नियोजन करा. 3 तारखेपासून एकही दिवस विद्यार्थी गैरहजर राहणार नाही याची खात्री करा.
नाहीतर आता काय झालंय, सर आम्हाला इकडं जायचं होतं तिकडं, आपल्या मुलांपेक्षा आपलीच, आणि तुम्हाला कुठं जायचं हे घरात बोलूच नका. नाहीतर काय, 4 दिवस अगोदरच तयारी असते की आम्हाला काय करायचंय, मुलाच्या समोरच सांगायचं, काय आपल्याला इकडं जायचंय तिकडं जायचंय, मग त्याचं नीट लक्ष काही लागत नाही. तुम्हाला जायचंय पोरग्याला सोडा आणि तुम्हाला कुठं जायचंय तिकडं जा, पण मुलाची नुकसान करू नका अजिबातही. आणि मुलाचं नुकसान करायचा अधिकार मला पण नाही आणि तुम्ही जन्म दिलाय तुम्हाला पण नाही, लक्षात ठेवा. मुलाचं नुकसान करण्याचा अधिकार मला तर अजिबात नाहीच नाही आणि तुम्हाला पण नाही, कारण ते जन्मलंय, आता त्याला मुक्त विहार करायचा आहे. आणि मी नेहमी सांगतो, विद्यार्थी हा ज्ञानाचा रचयिता आहे, स्वतःचं ज्ञान तो स्वतः मिळवू शकतो, त्याच्यासाठी तो धडपड करू शकतो. फक्त पालक म्हणून पालकाची भूमिका पालकांनी पार पाडायची, शिक्षकांनी शिक्षकाची भूमिका पार पाडायची. इथं आपल्याला इतकं सुंदर नियोजन यावर्षी काम करायचंय. प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस त्याच्या सत्कारणासाठी आपल्याला लावायचं आहे. एवढंच या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. आणि जे सांगितलंय मॅडमनी सांगितलंय, मी सांगितलंय, हे तुम्ही आत्मसात 100% कराल एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. ठीक आहे.